मुरगुडमध्ये सामाजिक बांधिलकी जपत वनश्री मोफत रोपवाटिकेच्या वतीनं आरोग्य विभागातील 150 भगिनींसमवेत दीपावली भाऊबीज कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. वृक्षमित्र प्रवीण सूर्यवंशी यांच्या पुढाकारातून दरवर्षीप्रमाणे यंदाही हा उपक्रम पार पडला. मुरगुड येथे वनश्री मोफत रोपवाटिकेच्या वतीनं भाऊबीज ओवाळणीचा सुंदर सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव सखाराम सावर्डेकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तुकाराम भारमल, कॉम्रेड बबन बारदेसकर, शशिकांत दरेकर आणि पत्रकार सर्जेराव भाट उपस्थित होते. प्रवीण सूर्यवंशी यांच्या स्वागत प्रास्ताविकानंतर उपस्थित भगिनींनी प्रेम आणि स्नेहानं भाऊबीज ओवाळणी केली. ओंकार पोतदार यांनी आभार मानले. वनश्री मोफत रोपवाटिका संस्था सामाजिक कार्याचा सुंदर आदर्श ठेवत वृक्षमित्र प्रवीण सूर्यवंशी यांच्या पुढाकारातून वृक्ष रक्षाबंधन, बियांची हवाई पेरणी, झाडांचा वाढदिवस, निराधारांना ब्लँकेट वाटप, उपेक्षित भगिनींना साडी आणि फराळ ओवाळणीसाठी तसंच विद्यार्थ्यांना गणवेश वाटप असं अनेक उपक्रम स्वखर्चातून राबवले जातात. या सर्व उपक्रमातून समाजात संवेदना आणि सेवाभाव जागवण्याचे कार्य वनश्री मोफत रोपवाटिकेच्या माध्यमातून सातत्याने केले जात आहेत.